नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, जय शिवराय. मी नाथाजी खवल. आज माझ्या शेतामध्ये हाफ रेड नेपियर हा बांगलादेशी चारा सध्या लागवडीस तयार झालेला आहे. 2.5 रुपयेप्रमाणे तुम्हाला कांडी मिळून जाईल. याची लागवड कशी करायची? 4 फुटावरती बेड पाडायचे आणि साईडच्या एका सरीच्या एका बगेल लावायची 1 फुटाच्या अंतरावरती आणि याची हाईट जवळपास 9 फुटापर्यंत वाढते. आणि फुटे तुम्ही बघू शकता, ते सुरुवातीला 15 ते 20 फुटे होतात आणि एक कटिंग केल्यानंतर 30 ते 35 होतात आणि तिसरी कटिंग केल्यानंतर 40 ते 45 फुटे याला होतात. त्यामुळे याला कसल्या प्रकारचे काटे नाहीत. हाफ रेड नेपियर असल्यामुळं याला काटे नाहीत आणि याला तुरा येतो. त्यामुळे तुमच्याकडे जर कटरा असेल कडबा कुट्टीचं किंवा मुरघासाचं, त्याने तुम्ही कटर करू शकता किंवा अशा पण जनावराला तुम्ही चारू शकता. आणि याच्यामध्ये सांगण्याचं तात्पर्य असं आहे, याच्यामध्ये 14 ते 15% प्रोटीन असल्यामुळं जनावरांचं दूध वाढतं आणि तब्येत पण सक्षम बनते. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.